मंत्रपुष्पांजलीचे महत्व व अर्थ. भाद्रपद महिन्यात आपण गणपती बसवतो आणि आरती झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणतो. पण त्याचा अर्थ काय आहे, आपण नक्की काय म्हणतोय ह्याचा अर्थ बहुतांशी जणांना माहीत नसतो. एक रिच्युअल म्हणून आपण ती म्हणतो. खरं तर त्याचा फक्त गणपतीशी असा काहीच संबंध नाहीये. हिंदू धर्मामध्ये जे जे धार्मिक विधी आहेत त्यामध्ये मंत्र ह्या गोष्टीला खूप महत्त्व आहे. वैदिक काळात यज्ञाला पण खूपच महत्त्व होतं. जेव्हा देवतांना मूर्तिरूपात पूजलं जात नव्हतं तेव्हासुद्धा मंत्र, यज्ञ ह्याला महत्त्व होतंच. निसर्गातली प्रत्येक ऊर्जा ही देवता मानली जायची, अजूनही जाते. उदाहरणार्थ पंचमहाभूते, प्रत्येक महाभूताची ऊर्जा वेगळी. त्याचप्रमाणे सृष्टीची निर्मिती करणारी, संतुलन ठेवणारी व संहार करणारी, बुद्धी देणारी, ताकद देणारी अशा वेगळ्या ऊर्जा किंवा शक्ती. ह्या सर्व शक्तींना, ऊर्जांना देवता म्हटलं जातं. पुढे ह्यांना मानवी किंवा प्राण्यांच्या रूपात कल्पित करून मूर्तिरूपात पूजलं जाऊ लागलं. मग आपण त्या शक्तीचा विचार न करता मूर्तीचाच विचार करायला लागलो. जसं चंद्र दाखवण्यासाठी कोणी बोटवर चंद्राकडे रोखून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आपण चंद्र सोडून बोटाकडेच बघत बसलो तर अगदी तसंच आपण मूर्तीमध्येच अडकून पडलो. तर ह्या धार्मिक विधीमध्ये ज्या ज्या देवतांना आव्हान केलं जायचं त्यांना मंत्रपुष्पांजली म्हटली जायची. त्यानंतरच ते अनुष्ठान पूर्ण झालं असं मानलं जातं. मंत्र, पुष्प आणि अंजली म्हणजेच ओंजळीत फुलं घेऊन प्रार्थना म्हणायची आणि मग ती फुले देवाला व्हायची. राजा आणि त्याची प्रजा ह्यांच्यासाठी केलेली ही प्रार्थना आहे. राज्यात स्थैर्य असेल तरच प्रजा सुखी होऊ शकते असं ह्या सुक्तांमध्ये म्हटलं आहे. ही प्रार्थना एक सलग लिहिलेली नसून ती ऋग्वेद, ऐतरेय उपनिषद, आरण्यक, अथर्ववेद अशा वेगवेगळ्या साहित्यातून घेतली आहे. ह्याचे बरेच श्लोक असले तरी मुख्य चार प्रचलित आहेत. आत्ताच्या काळात मंत्रपुष्पांजलीचं विशेष महत्त्व आहे, कारण ती फक्त ऐहिक सुखांचा नसून सुराज्यासाठी, एकात्मतेसाठी आहे. सामाजिक व राजकीय सुसंबद्धतेचं महत्त्व पटवणारी ही प्रार्थना आहे. घरात शांतता हवी असेल तर घरातले सगळे जीव आनंदी, सुखी, तृप्त, समाधानी असले तरच ते शक्य होतं. एक जरी माणूस दुःखी अथवा ऐहिक गोष्टींच्या साठ्यासाठी, सत्तेसाठी हपापलेला असला तर घराची शांती जाते. तसंच राष्ट्राचं आहे. समाजातले काही घटक सत्तापिपासू असतात.
जमिनी, पैसा सगळं आपल्यालाच पाहिजे आणि ते सुद्धा प्रचंड प्रमाणात, ही विचारधारा असते. महासत्तेचं स्वप्न बघत असतात. ह्यात सामान्य प्रजा होरपळून जाते, सुखी होऊ शकत नाही. जनात जनार्दन अधिकारी सगळेच उन्मत्त अधिकारी आणि जनता पोळली जाते हे जगभर दिसतंय. आमच्यात तुमच्यात हे शब्द जाऊन आपल्यात हा शब्द रूढ होणे ही समाजाची गरज आहे. हे सगळं नाहीसं व्हावं आणि समाजस्वास्थ्य वाढावं म्हणून ही केलेली प्रार्थना आहे. त्याचा अर्थ समजून म्हटली तर एक छान अनुभव नक्की येतो. मंत्रपुष्पांजली अर्थ. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकमहिमान सचत यत्र पूर्वे साध्या संति देवा. देवांनी यज्ञाद्वारे यज्ञरूप प्रजापतीची पूजा केली. देव ज्या स्वर्गलोकात राहत असत ते स्थान यज्ञ करून साधक प्राप्त करून महानता व गौरव प्राप्त करते झाले. गृहस्थाश्रमात राहूनही यज्ञ आणि त्यातले विधी करून मंत्र व प्रार्थना म्हणून स्वर्गलोक प्राप्त करता येतो ही त्यामागची श्रद्धा. हा श्लोक ऋग्वेद मंडळ 1 सूक्त 164 आणि मंडल 10 सूक्त 20 व अथर्ववेद 7 खंड 7 सूक्त 5 मंत्र 1 मधून घेतला आहे. ॐ राजाधिराजाय प्रसह्ये साहिने नमो वय वैश्रवणाय कुर्महे समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. त्याचा अर्थ आमच्यासाठी सगळं अनुकूल करून देणाऱ्या राजाधिराजाय वैश्रवण कुबेराला आम्ही वंदन करतो आणि प्रार्थना करतो की तो इच्छापूर्ती करणारा कामनेश्वर कुबेर आम्हा कामनार्थीच्या सगळ्या इच्छा कामना पूर्ण करेल. गृहस्थाश्रम म्हणजेच संसार चालवण्यासाठी फक्त शुद्ध आचार विचार असून चालत नाही, ह्याबरोबरच लक्ष्मी धन म्हणजेच पैशाचीही तेवढीच आवश्यकता असते. असं म्हणतात की लक्ष्मी चंचल असते. यक्षपती असलेले भगवान कुबेर यांना आपल्या सुकर्मांमुळे धन आणि ऐश्वर्याच्या देवतेचं स्थान प्राप्त झालं आहे. त्यामुळे संसारात स्थिरता यावी, घरातली माणसे, गाईगुरे यांना अन्न कमी पडू नाही, वस्त्र निवारा कायम मिळावा, इतर संसारी गरजा, औषधपाणी ह्यासाठी लागेल तेवढं धन मिळत राहो, अशी धनप्राप्तीची कामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना आहे.
कुबेराजवळ केली आहे. हे तैत्तिरीय आरण्यक प्रपाठक 1 अनुवक 31 6 मंत्रमधून घेतलं आहे. ओम स्वस्ति साम्राज्य भौज्य स्वराज्य वैराज्य पारमेष्ट राज्य महाराज्यमाधिपत्यमय. त्याचा अर्थ आमचे सर्व कल्याणकारी राज्य असावे. आमचे साम्राज्य सर्व उपभोग्य वस्तूंनी समृद्ध परिपूर्ण असावे. येथे लोकराज्य असावे. आमचे राज्य आसक्तिरहित, लोभरहित अशा परमश्रेष्ठ महाराज्यावर आमची म्हणजे लोकांची अधिसत्ता असावी. आमचे राज्य उपभोग्य वस्तूंनी संपन्न असावे ही प्रार्थना आहे. कोणाला काही कमी पडू नये ह्यापेक्षा जास्त महत्त्वाचं पुढचं वाक्य आहे की हे राज्य आसक्ती आणि लोभ विरहित असावे. सत्ता, खुर्ची, पद, जमीन जुमला, पैसा ह्याच्या आसक्तीपायी, त्याच्यासाठी केल्या जाणाऱ्या गलिच्छ राजकारणापायी, उपभोग्य वस्तू आणि पैसा ह्याचा अवाजवी संचय करण्याच्या वृत्तीपायी समाजाचा किती नाश झालाय, जगभर कशी अराजकता माजली हे आपण अनुभवतोय. त्यामुळे ही प्रार्थना आजच्या काळात तर खूपच महत्त्वाची आहे. संमतपर्यायी स्यात्सार्वभौम सार्वायुष आंतादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यंता या एकराळिति. त्याचा अर्थ आमचे राज्य क्षितिजाच्या सीमेपर्यंत सुरक्षित असो. समुद्रापर्यंत पसरलेल्या पृथ्वीवर आमचे एकसंध दीर्घायु राज्य असो. आमचे राज्य सृष्टीच्या अंतापर्यंत म्हणजे परार्धवर्षपर्यंत सुरक्षित राहो. सध्या एकसंधता हा देशापुढचा यक्षप्रश्न आहे. सर्व बाजूंनी गिधाडं देशाचे लचके तोडायला बसलीयत. सैन्य जीव पणाला लावून सीमेचं रक्षण करतायत. दुर्दैवाने वरची प्रार्थना मनापासून करणारा समाज लोप पावलाय आणि भारत तेरे तुकडे होंगे म्हणणारा आणि हे म्हणणाऱ्यांना पाठिंबा देणारा वर्ग निर्माण झालाय. निदान आपण तरी एकसंधतेसाठी, सुरक्षिततेसाठी प्रार्थना करूयात.
क्षत्रिय राजाच्या महाभिषेकाच्या वेळी हा मंत्र म्हटला जात असे. ह्यामध्ये संपूर्ण पृथ्वीवर एकाच राज्याची अधिसत्ता असण्याची इच्छा प्रकट केली आहे. हिंदुस्थानात पूर्वीपासून खूप छोटी छोटी राज्य होती. त्या राज्यांच्या आपापसातल्या वैमनस्याचा परकीय लोकांनी फायदा घेतला. आपल्यावर राज्य करून आपल्याला लुटलं. म्हणून एक राजा महत्त्वाचा. एकच राजा, निष्णात व प्रामाणिक मंत्रिमंडळ आणि लोकराज्य ह्या गोष्टींना महत्त्व असू दे. त्यासाठी परमेश्वराचे आशीर्वाद असू दे. ही प्रार्थना हा श्लोक ऐतरेय ब्राह्मण पंचक 8 खंड 15 मधून घेतला आहे.
तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वेदेवा सभासद इति.
श्लोकाचा अर्थ या कारणास्तव अशा राज्याच्या आणि राज्याच्या कीर्तिस्तवनासाठी हा श्लोक म्हटला आहे. अवीक्षिताचा पुत्र मरुताच्या राज्यसभेचे सर्व सभासद असलेल्या मरुतगणांनी परिवेष्टित केलेले हे राज्य आम्हाला लाभो हीच कामना. असं का? कारण अवीक्षित राजाचा मुलगा मरुत ह्याला पंचमहासम्राटांमध्ये गणलं जायचं. अंगिरस महर्षीचा मुलगा आणि बृहस्पतीचा भाऊ असलेल्या समवर्त मुनींच्या मदतीने मरुत राजांनी उच्च कोटीचे यज्ञ केले होते. इंद्राला सोमरस, ब्राह्मणांना दक्षिणा, प्रजेतील सर्वांना अन्नधान्य, घर, गरजेप्रमाणे वाहन म्हणजेच हत्ती घोडे. थोडक्यात ज्याची जी गरज असेल ते दान केलं जायचं. देव, प्रजा सगळ्यांनाच तृप्त केलं जायचं. समाधानी सुखी आयुष्याचा मार्ग मोकळा करून दिला जायचा. ह्या सगळ्यांसाठी त्यांनी शिवाची उपासना करून धनप्राप्ती केली होती असं म्हटलं जातं. म्हणून अशा प्रजेला सुखी ठेवणाऱ्या मरुताचं राज्य आम्हाला लाभो ही प्रार्थना केली आहे. हा श्लोक ऐतरेय ब्राह्मण पंचक खंड 21 मधून घेतला आहे. संपूर्ण विश्वाच्या कल्याणाची आकांक्षेची व सामर्थ्याची जाणीव प्रत्येकालाच करून देणारी ही विश्वप्रार्थना. अंतिम सत्य शोधण्याचे मार्ग अनेक असतील. भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग, कर्ममार्ग, पंथ विविध असतील, परंतु सर्वांचा उद्देश एकच एक, सर्व मतपंथाच्या विषयी समादर.
सर्वहितकारी राज्य तेव्हाच शक्य आहे जेव्हा संपूर्ण मानवजातीमध्ये सहिष्णू, समरस एकात्मतेची भावना असेल. अशा प्रकारे आजच्या लेखातून आपण मंत्रपुष्पांजलीचा अर्थ व महत्त्व समजून घेतलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.